एक मिनिट थांबा थांबा. रमेश शेठ नमस्कार. आता आपण आहुपे खोऱ्यामध्ये दौऱ्यासाठी चालले आहात, तर आता पुन्हा मेन रस्त्याला गाडी आली, तर त्या गाडीमध्ये तुमची गाडी पास होत नाही या ठिकाणी. काय सांगा आंबेगावच्या विकासाबद्दल काय सांगा?
हाच तो विकास आहे ज्याला शोधतोय मी.
माझा भाऊ म्हणजे तुमचा भाऊ.
काय सांगा या विकास झालाय का? विकास झाला असं तर मोठं गाजावाजा चाललंय.
आणि आपली विचाराचा अधिष्ठान वेगळं आहे आणि आपल्या आपल्या तालुक्यासाठी आपल्याला काहीतरी
हाच तो विकास आहे ज्याला शोधत शोधत मी दऱ्याखोऱ्यात फिरत आहे.
विकास दिसतोय का?
नवीन करायचंय.
तो शोधतोय मी, त्यासाठी फिरतोय, सकाळपासून फिरतोय, पण मला अजून दिसला नाही आहे.
म्हणून आता तुमची आठवण काढली म्हणजे आमचे खास मित्र
दिसणार आहे का?
दिसला का तुम्हाला नक्कीच कळवेल.
आहेत.